महामार्ग म्हणजे प्रवाशांसाठी अक्षरशः शाप ठरलाय. मागील पंधरवड्यात 6 निरपराध लोकांचा जीव गेला. Shirdi शनी शिंगणापूरच्या भाविकांसोबतच धुळे, जळगाव, नंदुरबारच्या शेकडो वाहनांसाठी हा म्हणजे अक्षरशः मृत्यूचा रस्ता आहे. या मार्गावर संथ गतीनं कामं सुरू आहेत. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
अनेक दशकापासून प्रलंबित असलेला नगर-मनमाड रस्त्याचं काम जे आहे तुर्तास चालू झाल्याचं सांगितलं जातंय. धीम्या गतीने हे काम सुरू होतं. सध्या आपण निर्मळ पिंपरी येथे आहोत आणि या ठिकाणी जे आहे ते एकेरी वाहतूक जी आहे ती या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. भारत कन्स्ट्रक्शन या कंपनीला हे काम देण्यात आलेलं आहे आणि भारतीय राष्ट्रीय राज्यमार्ग प्राधिकरण यांच्याकडे हा रस्ता जो आहे तो वर्गीकरण करण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की काम जे आहे ते सुरू झालेलं आहे, मात्र काम धीम्या गतीनं होतंय. पोलीस प्रमुखांनी या ठिकाणी आदेश काढत जड वाहतूक जी आहे ती बंद करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहे. मात्र तरीही या ठिकाणून जड वाहतूक जी आहे ती सुरूच असल्याचं दिसून येत आहे. यामुळे दुचाकी स्वार जे असतील किंवा छोटी मोठी वाहने असतील यांना मोठ्या प्रमाणात अडचण येते. Shirdi आणि शनी शिंगणापूर अशी दोन तीर्थक्षेत्र या ठिकाणी असल्यानं मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी या ठिकाणी असते आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण जे मोठ्या प्रमाणात होत असतं. अलीकडेच 15 दिवसात 6 जणांचे बळी या ठिकाणी गेले आहे. काका, मला एक सांगा, तुम्ही किती दिवसापासून बघतात की हा रोड आणि काय वाटतं या सगळ्या परिस्थितीत तुम्ही या भागातल्या?
हा रोड आहे ना, उत्तर हिंदुस्थानातून दक्षिणेत जाण्यासाठी कर्नाटक, आंध्र तिकडं हा रोड होता पहिल्यापासून आणि तो अनेक दिवसापासून दुरुस्तीचं कामाचा प्रयत्न चालू आहे. संबंधित आमचे खासदार, मंत्री, आमदार यांनी प्रयत्न केले, पण ते काम काय त्याला येतं ते पूर्ण होईना. तो काम पूर्ण व्हायला पाहिजे काम.
पहिला कसा होता रोड, काय या रोडची काय नेमकं परिस्थिती?
पहिला तो कॉन्क्रीट रोड होता जुन्या काळात, इंग्रज गेल्यापासून त्या कॉन्क्रीट रोड फुटला जागजागी, त्याच्यामुळे त्यावेळी बरेच अपघात झाले. म्हणजे त्या गोष्टीला 40-50 वर्ष झाले. नंतर आता दुरुस्तीचं काम केलं, पण तो रस्ता टिकतच नाही. काय होतं काही समजतच नाही. चांगलं काम व्हायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर चांगला असायला पाहिजे, त्यांनी चांगलं काम केलं पाहिजे.
अपघात जे आहेत ते वारंवार या ठिकाणी होतात. 15 दिवसात 6 लोकांचे या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहेत आणि आता जे आहे कामास सुरुवात झाल्याचं सांगितलं जातं, मात्र कामाची जी गती आहे ती अत्यंत धीमी असल्याचं दिसून येत आहे. 15-15 दिवस आणि महिनाभरापासून या ठिकाणी मुरुम टाकून ठेवलेला आहे. या ठिकाणी चालणं मुश्किल होतंय, रहदारी अधिक आहे, दुचाकी स्वारांची गर्दी असते, इतर मोटर वाहनं जी आहेत ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दळणवळण करतात. मात्र काम एकतर्फा सुरू असल्यानं आणि तेही धीम्या गतीनं असल्यानं या रोडला आता, या रस्त्याला आता मृत्यूचा सापळा म्हटलं जात आहे. स्वतः केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी देखील या ठिकाणी या रस्त्यापुढे हात टेकल्याचं देखील म्हटलं होतं. सुनील दवंगे, NDTV Marathi, Ahilyanagar.